घरातील मंडळींनी लग्न ठरवल्यामुळं चाळीस दिवसांच्या सुट्टीवर तो आला. पाच तारखेला लग्न झालं. दुसऱ्याच दिवशी सैन्य दलाच्या सर्व सुट्ट्या रद्द करून कर्तव्यावर हजर राहण्याचा संदेश आला. ते ऐकून सर्वांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. अंगावरची हळद निघण्यापूर्वीच तो राजस्थानमध्ये रणगाडा चालवण्यास जात आहे. शनिवारी दुपारी तो रेल्वेनं रवाना झाला. आलदर कुटुंब मूळचे कोळे, तालुका सांगोला येथील आहे. कोळे येथील अनेक कुटुंब पोटा पाण्यासाठी सांगलीत स्थायिक आहेत. योगेशच्या वडिलांचा फळ विक्रीचा व्यवसाय आहे. शालेय जीवनात असतानाच त्याला आठवी नववीपासून सैन्यात जाण्याचं वेड होते. शांतिनिकेतन येथील शाळेत शिकत असतानाच घराजवळ असलेल्या मैदानावर सराव करत होता. बारावी झाल्यानंतर तो दोन हजार एकोणीसमध्ये सैन्य दलात भरती झाला. घरातील सर्वांनाच आनंद झाला. योगेश सध्या मेकॅनाइज्ड इन्फंट्रीमध्ये तो रणगाडा चालक म्हणून कार्यरत आहे. त्याची नियुक्ती राजस्थानमधील श्री गंगानगर भागात आहे. पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याच्या लग्नाच्या हालचाली सुरू झाल्या. बाज तालुका जत येथील मुलगी पसंत पडली. पाच मे रोजी लग्न ठरलं. त्यामुळे दिनांक तीस एप्रिल रोजी तो चाळीस दिवसांची सुट्टी घेऊन सांगलीत आला. पाच मे रोजी लग्न झालं. सर्व कुटुंबीय आनंदात होते. तेवढ्यात सीमेवर युद्ध सुरू झाल्यामुळे सैन्य दलाच्या सुट्ट्या रद्द करून सर्वांना परत बोलवण्यात आले. दिनांक सात रोजी योगेशनं मोबाईलवर मेसेज पाहिला. पुन्हा कर्तव्यावर जावे लागणार असल्याचं सांगताच पत्नीसह सर्वांना धक्का बसला. सर्वांच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या. आत्ताच लग्न झाले आहे, अजून अंगावरची हळद निघाली नाही, जाऊ नकोस असं सर्वजण विनवणी करू लागले. पण योगेशनं कशीबशी सर्वांची समजूत काढली. सर्व सहकारी जवान हजर झालेत. देशसेवेसाठी जाणं आवश्यक असल्याचं समजावून सांगितलं. राजस्थान परिसरात अद्याप युद्धाच्या हालचाली नसल्या तरी सर्व सैनिक सज्ज आहेत, त्यामुळे जावेच लागणार असल्याचं योगेशनं सांगितलं. नातवाला सैन्यात नोकरी लागली, लग्नही झालं म्हणून योगेशचे आजी आजोबा आनंदात होते. परंतु जेव्हा योगेशला परत ड्युटीवर बोलावल्याचं समजले तेव्हा धक्काच बसला. शुक्रवारी योगेश भेटायला गेल्यानंतर त्यांनी रडतच त्याला आणखी थोडे दिवस थांब अशी विनंती केली, परंतु योगेशनं त्यांची कशीबशी समजूत काढली.